नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मित्रांनो, आजच्या मुख्य बातमीचे स्पष्टीकरण करूया. आजची प्रमुख बातमी आहे, आजची मोठी खुशखबर, कर्मचाऱ्यांसाठी मोठी योजना, NPS संपणार व UPS योजना लागू होणार, राज्य शासनाचा मोठा निर्णय, 30 नोव्हेंबर पूर्वी अर्ज करा. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे पेन्शन योजनेच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण बातमी. या बातमीच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाच्या सामान्य विभागाने शासन निर्णय निर्गमित केला असून शासन निर्णयानुसार आता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबरयुक्त बातमी आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे आणि शासनाच्या निर्णयानुसार आता NPS ऐवजी NPS लागू होणार. चला तर पाहूया राज्य शासनाने घेतलेल्या उपयुक्त निर्णयाच्या संदर्भामध्ये आजच्या बातमीचे स्पष्टीकरण करणार आहोत. करिता हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी तुम्ही जर Active Education YouTube channel नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शासनाच्या नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजेच NPS मध्ये कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना आता युनिफाईड पेन्शन अर्थात UPS या नव्या योजनेचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला. ही योजना म्हणजे जुन्या पेन्शन योजना आणि NPS या दोन्हींचे एकत्रित स्वरूपाची योजना आहे आणि ज्यामध्ये कर्मचाऱ्यांना फायदेशीर आणि खात्रीशीर पेन्शन मिळण्याची हमी आहे. शासनाच्या दिनांक 14 ऑक्टोबर 2025च्या परिपत्रकानुसार महाराष्ट्र शासनातील अखिल भारतीय सेवेत कार्यरत असलेले अधिकारी जसे की IS, IPS आणि FIS आणि जर NPS मध्ये प्रवेश घेतला असेल तर त्यांनी NUPS या नवीन योजनेत सामील होण्याचा पर्याय देण्यात आला आहे. हा पर्याय निवडण्यासाठी पात्र अधिकाऱ्यासाठी 30 नोव्हेंबर 2025 पूर्वी सदर अर्ज सादर करणे आवश्यक आहे. आणि UPS योजना ही 1 सप्टेंबर 2024 पासून लागू करण्यात आली असून या योजनेची रूपरेषा केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाने आणि FRDF म्हणजेच Pension Regulator and Development Authority यांनी तयार केला आहे. या योजनेमध्ये कर्मचाऱ्यांना पेन्शनच्या निधी निधीमध्ये शासनाचा वाटा मिळेल. तसेच निवृत्तीनंतर दरमहा ठराविक पेन्शन मिळण्याची खात्री असेल. यामुळे कर्मचाऱ्यांना त्यांच्या निवृत्तीनंतर आर्थिक स्थैर्य आणि सुरक्षिततेचा विश्वास मिळतो. UPS म्हणजेच UPS मध्ये सामील होण्यासाठी पात्रता देखील स्पष्ट करण्यात आले आहे. केंद्र किंवा राज्य शासनातील अधिकारी आणि कर्मचारी यांना NPS मध्ये प्रवेश घेतला आहे. NPS मध्ये प्रवेश घेतला तर विशेषतः IPS, IFS अशा अखिल भारतीय सेवेतील कार्यरत अधिकारी NPS निवडू शकतात. या योजनेअंतर्गत कर्मचारी व शासन दोन्ही हे पेन्शनचा निर्धारित योगदान मात्र देतील. योगदान मात्र हा निधी बाजारावर अवलंबून न राहता शासनाच्या नियंत्रणात राहील. यामुळे कर्मचाऱ्यांना गुंतागुंतीची जोखीम टळेल आणि पेन्शनची निश्चित हमी मिळेल. UPS आणि NPS मधील फरक लक्षात घेतला तर बाजारामध्ये आधारित परतावा मिळणारी पेन्शन योजना नसते. UPS मात्र शासनाकडून हमी मिळते. UPS योजना ही 1 सप्टेंबर 2024 पासून लागू झाली असून तिचा फायदा सेवानिवृत्त नंतर नियमित आणि खात्रीशीर पेन्शन मिळेल. यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. पात्र अधिकाऱ्यांनी आपला अर्ज आपल्या कार्यालयात सादर करायचा आहे आणि संबंधित अर्ज हा संबंधित अधिकाऱ्याकडून केला जाईल आणि ती माहिती शासनाकडे पाठवली जाईल. म्हणजे अर्जाची पडताळणी संबंधित अधिकारी करेल आणि शासनाकडे माहिती पाठवेल. ही संपूर्ण ऑनलाईन पद्धतीने प्रक्रिया ऑफलाईन पद्धतीने पार पडणार आहे. याची अंतिम दिनांक 30 नोव्हेंबर 2025 आहे. महाराष्ट्र शासनाने सांगितले आहे की सध्या अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांना ऑनलाईन प्रणाली तयार केली आहे, परंतु मात्र कर्मचाऱ्यांसाठी नंतर ऑनलाईन प्रक्रिया सुरू होईल. सध्या ऑफलाईनच प्रक्रिया आहे. www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर अधिक माहितीसाठी परिपत्रक उपलब्ध आहे. UPS चे फायदे पाहिल्यास या योजनेत कर्मचाऱ्यांना खात्रीशीर मासिक पेन्शन मिळते. निवृत्तीनंतर जीवनासाठी मोठी संधी आणि पेन्शनचा लाभ मिळतो आणि शासनाचा निधी व्यवस्थापनामुळे सुरक्षित आणि गुंतवणुकीत होतो आणि सर्व व्यवहार पारदर्शक पाहता येतात. शिवाय ही योजना पूर्णपणे शासकीय नियंत्रणाखाली असल्याने कोणताही आर्थिक जोखीम राहत नाही. मित्रांनो, UPS योजना ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी सकारात्मक पाऊल आहे. NPS मध्ये आलेल्या अधिकाऱ्यांना आता भविष्यासाठी त्यांना हमीशीर पेन्शन मिळण्याची सुवर्ण संधी आहे. तुम्ही जर NPS मध्ये कार्यरत असेल तर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत हा पर्याय निवडणे अत्यंत गरजेचे आहे. शासनाने घेतलेला हा निर्णय म्हणजे कर्मचाऱ्यांसाठी एक नवा आत्मविश्वास आहे. फक्त निवृत्तीनंतर हक्क नाही, तर ती शेवटी एवढेच सांगावे वाटते की पेन्शन म्हणजे एक फक्त निवृत्तीनंतरचा हक्क नाही, तर तो आपल्या सेवाभावी जीवनाची कदर करणारी बाब आहे. UPS योजनेला च्या कदरीला बळकटी देणारी आहे. त्यामुळे आपल्या विभागाशी संपर्क साधा, परिपत्रक वाचा आणि UPS पर्याय वेळेत निवडा. ही सुवर्ण संधी गमवू नका. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.